Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
ज्ञानेशं ज्ञानमूर्तिचं साक्षात प्रेमस्वरूपी मां नामदेवचं दयामूर्ती नाथं वदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्ती देहुक्षेत्र निवासीनाम तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकम. ही चार महान संत या महाराष्ट्रात जन्माला आली आणि ही भूमी संतांची भूमी म्हणून ओळखू लागली. मायबापांनो, भारत देशात जन्म मिळालाय याचा आपल्याला अभिमान असावा. पण एक सांगू, या भारत देशाला वाढवणारे तिघ जण आहे आणि या भारत देशाला खाली आणणारे तिघ जण आहे. सुभाषितकार वर्णन करतात, तीन सजावत देश को सती संत और वीर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. तिघ जण या देशाला वाढवतात, तिघ जण खाली आणतात, सती संत आणि वीर. सती म्हणजे आजकालच्या स्त्रिया आणि संत म्हणजे आजकालची वारकरी मंडळी आणि वीर म्हणजे आजचे तरुण बांधव. या देशाला पुढे नेत आहे, पण त्यातले वीर कोणते नेतात, त्यातल्या स्त्रिया कोणत्या नेतात आणि त्यातले संत हे जगाला पुढे नेतात. बरोबर. आता संत कुणाला म्हणावं, साधू कुणाला म्हणावं हा प्रश्न निर्माण होतो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. त्यांना म्हणतात साधू आणि संत. साधू कुणाला म्हणतात? 6 प्लस धू, 6 अधिक धू, ज्याने आपल्या शरीरातले 6 विकार काढले त्यांना साधू म्हणतात. ते 6 विकार कोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. हे 6 विकार ज्याने काढले ना त्यांना साधू आणि संत म्हणतात. आणि व्याख्याही मांडली जाते, जिसके पास नहीं है छाता, उसके पैर में नहीं है जूता, उसके बैंक में नहीं है खाता और उसका परिवार से नहीं है नाता, उसे कहलाते हैं साधू. त्यालाच म्हणतात साधू आणि संत. आणि आपण खरे कोणते साधू संत आहेत आणि खोटे कोणते साधू संत आहे यांना ओळखू शकलो नाही. आता हे संत झाले, यांची सेवा करा, यांची सेवा केल्यानंतर मात्र देशाची प्रगती होणार आहे. पुढे सांगितलं आहे पतिव्रता स्त्रिया, या पतिव्रता स्त्रिया सुद्धा या जगामध्ये होऊन गेल्या. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी ततः पंचकन्या नित्य स्मरणम महापातकम नाशनम. या 5 स्त्रियांचं नाव घेतल्यानंतर पापाचं नाश होतं. बरोबर. आजकालच्या स्त्रियांचं नाव घेतल्यानंतर पापाचं नाश होतं का हो?
नाही, तर पाप वाढतं असं म्हणतात. मायबापांनो, या देशाची प्रगती मुळात तर स्त्रियांच्या हातात आहे. एखादा कर्तबगार पुरुष असेल ना, त्याच्या पाठीमागे फक्त स्त्रीचा हात असतो. आपल्या मुलाला कसं घडवायचं हे तुमच्या हातात आहे. तुमच्या मुलांना शक्तीने काम करवायचं आहे की युक्तीने काम करवायचं आहे हे तुमच्या हातात आहे. माझ्या जिजाऊ साहेबांनी शिवबाला घडवलं, पण शिवबाला सांगितलं शक्तीपेक्षा ही युक्ती श्रेष्ठ आहे. माझ्या बापांनो, एका पोवाड्याद्वारे सांगितलंय की छत्रपती शिवरायांनी आणि मावळ्यांनी मात्र युक्तीचा वापर कसा केला तो. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा,
वर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जिरहज, शिवप्रभू
शिवप्रभूचे गात गुणगान जे, शिवप्रभूचे गात गुणगान जे.
आधी नमन साधू संताला, आ आधी नमन साधू संताला, माते पित्याला, भारत मातेला, शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला, पूर्ण चढून शाहीर साजाला, शाहीर देव याने गाते पवड्याला, गाते पवड्याला, गाते पवड्याला जिरहजी, गाते पवड्याला जिरहजी. महाराजांनी शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे हे मात्र कोंढाणा किल्ल्यामध्ये दाखवलं. तानाजी मालुसरेंनी आपल्या पेटाऱ्यात असणारी घोरपड वरती काढली आणि त्या घोरपडीचं नाव होतं यशवंती. यशवंती कुंकुवात तुला, आज यावे आमच्या मदतीला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या ताब्याला, वचन दिलंय आम्ही राजाला, सर्व मावळे चढती वरतीला, जागे होतो स्वाभिमानाला, जागे होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहजी, चढले कोंढाणा जिरहजी, चढले कोंढाणा जिरहजी. त्यांनी मात्र शक्तीचा वापर केला नाही तर युक्तीचा वापर केला. मला एवढं सांगायचं होतं माय बापांनो. सांगायचं तात्पर्य काय की माय बापांनो, अशा शूरवीरांना घडवणाऱ्या तुम्ही स्त्रिया आहात. आता हा स्त्रियांचा विषय झाला, देशाची प्रगती करणारी स्त्रिया आहेत. आता वीर झालेत. वीर म्हणजे शूर, जे या देशाची प्रगती करताय.
ते म्हणजे शूर सैनिक असेल, मावळे असेल, आजचे वीर तरुण बांधव असेल, समाज प्रबोधनकार असतील. मला सांगायचं तात्पर्य काय, हे तिघजण या देशाला उंचावर नेताय, पण देशाला खाली आणणारे तिघजण आहे, कपटी, कायर आणि क्रूर. कपटी माणसं आहे, कायर माणसं आहे आणि खोटे बोलणारी माणसं आहे. आणि देशाची प्रगती खरंच तुमच्या हातामध्ये. म्हणून या जगामध्ये संतांना फार महत्त्व दिलंय. संतांचं आलिंगन घडलं पाहिजे. संतांचे महिमे अगाध आहे, अगाध आहे, अगाध आहे. संतांचे महिमे एवढे अगाध आहे की सांगायला गेलं तर माझं आयुष्य कमी पडेल. सांगितलंय, नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्त जेवी. आता मला सांगा, पांडुरंग परमात्म्याचे लाडके भक्त कोण होते? नामदेव महाराज. नामदेव महाराज जिथं कीर्तन करायचे तिथं पांडुरंग परमात्मा नाचायचे. पण नामदेव महाराजांच्या घरी काम करणारी कोण होती? जनाबाई. जनाबाई कोण होती? दासी होती. पण कबीरदास महाराज म्हणतात, जनी वो तो दासी नहीं, जनी वो तो दासी नहीं, वो तो संतो की काशी है. जनाबाई दासी नाहीये तर ती संतांची काशी आहे. कारण जनाबाईच्या गौऱ्या काय काय बोलल्या? जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलल्या, आणि आपल्या गौऱ्या, हा आता गौऱ्याच राहिल्या नाही, बरोबर की? आपल्या गौऱ्या मशनात गेल्या, पण आपल्या मुखानं काही विठ्ठल विठ्ठल निघाना. अहो जनाबाईचं सोडा, पण संत चोखोबाची हाडं विठ्ठल विठ्ठल बोलल्या, आपल्या हाडाची काड झाली. वा रे वा, आपल्या हाडाची काड झाली, पण आपल्या मुखातून विठ्ठल विठ्ठल निघाना नाही. अहो संत चोखोबाची हाड विठ्ठल विठ्ठल बोलले, पण तुकोबाराय ज्या वाटेने जात होते ती वाट विठ्ठल विठ्ठल म्हणते, आपली वाट लागली, पण आपल्या मुखानं काही अजून. बरं जाऊ द्या, अर्जुनाची केस कृष्ण कृष्ण म्हणत होती ना, आपली केस काळे होते ते ढवळे झाले, बरोबर? आणि ढवळे झाले म्हणून मेंढ्या लावल्या, बरोबर की नाही? मेंढ्या लावल्या, काळे झाले, बरं ते काही पुन्हा राहीना नाही म्हणून डबल डबल मेंढ्या लावल्या, पण ते काही तरी राहीना नाही. काही काहींनी मात्र नवीन उपक्रम काढला, दोन्ही मेंढ्या मिक्स करायची, लाल आणि काळी, आणि ते पिवळे करून घ्यायची, पण तरी आपल्या मुखातून अजून विठ्ठल विठ्ठल निघेना. मग बापांनो, हनुमंतरायाने हृदय पाडलं तर आपल्या हृदयामध्ये प्रतिबिंब दाखवलं गुणाचं? प्रभू राम आणि सीता मातेचं. आपण हृदय फाडणार नाही, पण एखाद्याला सांगितलं डॉक्टरने तुला ऑपरेशन करावं लागणार, तुला हृदय जे चेकअप करावं लागणार आहे, तेव्हा तो डॉक्टर सांगतो तुला तंबाखू खाऊ खाऊ कॅन्सर, याला वॉलचा प्रॉब्लेम आहे, याला मात्र किरणीचा प्रॉब्लेम आहे. आपल्या हृदयात प्रभू दिसू शकत नाही. आपल्या हृदयात आपण देवाला साठवलं नाही तेव्हा प्रभू दिसू शकतच नाही. हे संतांचे महिमे मी तुम्हाला सांगते. संत एकनाथ महाराजांच्या घरी पांडुरंग परमात्म्याने 36 वर्षे कावडीने पाणी वाहिले. हे संतांची महिमे मी तुम्हाला सांगते, संतांची महिमे अगाध आहे. बोलायला गेलं तर माझं आयुष्य संपल, म्हणून सांगितलंय की संतांचे महिमे अगाध आहे. ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा, सीमा संपून जाते संतांचे महिमे वर्णन करता करता. आणि संतांचे महिमे अगाध काय माहितीये? कारण संतांनी आपलं प्रेम पात्र कधी बदललंच नाही आणि आपलं प्रेम पात्र बदलल्याशिवाय राहत नाही. बघा, मुलाचं बाळाचं लहानपणामध्ये कुणावर प्रेम असतं? आईवर असतं. तेच बाळ मोठं होतं, लग्न झाल्यावर त्याचं प्रेम कुणावर असतं? वा रे वा, मोठ्याने सांगितलं बरं, बायकोवर असतं. आता मला सांगा, त्याला मुलं बाळा झाली, त्याचं प्रेम कुणावर आहे? आपल्या मुलांवर. आता तो वृद्ध झालाय, आता त्याचं प्रेम कुणावर आहे? धनावर असतं बरं मनुष्याचं शेवटी प्रेम. हे प्रेम पात्र नेहमी मनुष्य बदलतो, म्हणून त्याला सुख भेटत नाही. पण संतांचं प्रेम फक्त आणि फक्त भगवंतावर आहे, म्हणून त्यांचं प्रेम किंवा त्यांची भक्ती हे बदलत नाही, त्यांना सुखच सुख भेटत असतं. एक सांगू, मनुष्याचं प्रेम पात्र कधी बदलतं? ते तरुण झाल्यानंतर. तसं संतांचं प्रेम पात्र कधीच बदलत नाही, म्हणून संतांची महिमा अगाध आहे, ज्ञानोबारायांची महिमा अगाध आहे, तुकोबारायांची महिमा अगाध आहे, श्री संत नामदेव महाराजांची महिमा अगाध आहे, नवे नवे सर्व संतांचे महिमे अगाध आहे. बोलायला गेलं तर माझं आयुष्य संपल, पण पुढे बोलायचं झालं तर सर्वात मोठा महिमा असा आहे की संतांच्या चरणावर तीर्थ पर्वकाळ सुद्धा आहे. श्री संत नामदेव महाराज आणि मात्र ज्ञानोबाराय तीर्थयात्रा करत करत काशीला आले. काशीला आल्यानंतर गंगेच्या काठावर उभे राहिले, पण स्वतः शंकर भगवंत विश्वनाथ महाराज काशीतून निघाले, गंगेतून निघाले आणि मात्र ज्ञानोबारायांचा हात पकडला. ज्ञानोबारायांचा हात पकडला आणि मात्र त्यांना प्रवाहात घेऊन गेले, गंगेच्या प्रवाहात घेऊन गेले. गंगेच्या प्रवाहात गेल्यानंतर गंगा मातेने साक्षात ज्ञानोबारायांच्या चरणाला मिठी मारली. मिठी मारल्यानंतर खूप वेळ झाला, खूप वेळ झाला, नामदेव महाराज वाट पाहून पाहून थकले. तेव्हा नामदेव महाराज अभंग लिहितात, चालत बोलत दोघे गेले गंगे आत, ज्ञानाबाईच्या पायी मिठी घाली गंगा माई, आणि नामा म्हणे सोडा बाई ज्ञानदेव सर्वाठाई. आता तुम्ही त्यांच्या चरणाला सोडा, हे नामदेव महाराज सांगतात का? कारण तीच ज्ञानोबाराय सर्वाठाई आहे. एवढे संतांचे महिमे अगाध आहे. सांगितलंय, तीर्थ पर्व काळ अवघे पाया पै सकळ. साक्षात तीर्थ पर्व काळ सुद्धा संतांच्या चरणावर आहे. माझ्या बाप्पांनो, जात्या क्षणी एवढं सांगाल तुम्हाला सर्वांना की आईवडिलांची सेवा तर आपण करतोच आहे, देशाची सेवा आपण तर करतोच आहे, पण देशाची सेवा करत असताना सर्व मुलांना घडवणं तुमच्या हातात आहे. घडवलं ते जिजाऊ मासाहेबांनी स्वतःच्या पुत्राला तर घडवलं, पण नातूला सुद्धा घडवलं. आणि नातू कोण होते? ते धर्मवीर संभाजी राजे. माय बाप्पांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आचार तुम्ही बघा, धर्मवीर संभाजी राजांचे आचार आणि विचार तुमच्या मनामध्ये आणा आणि एकदा सर्वांनी पवित्र हाताने आणि पवित्र मुखाने भजन घेऊया. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आणि शूरवीर जन्माला आले असेल ते फक्त संतांमुळेच, कारण संतांनी प्रार्थना केली आणि शूरवीर जन्माला आले. जर संतांची सेवा केली तर देवाची वेगळी सेवा करावी लागणार नाही. म्हणून संतांची सेवा करा आणि आपलं जीवनाचा आनंदमय वातावरण, सुख आपल्या जीवनामध्ये आणून घ्या. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर, महाराज ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल.
हरे जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
बोलिलेले खुडे वेडे वाकुडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध,
नाही उच्चारिला
अधिकार म्या आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
तुकाराम, तुकाराम.
बोला पुंडलिक वरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आजच्या भागात आपण इथेच थांबतोय, पण उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत म्हणा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम.